हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? Nishthas all in one चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस आणि आपल्या नवरात्री स्पेशल उपवास सिरीजचा देखील चौथा दिवस आहे. तर आजचा पदार्थ कोणता आहे ते सांगते तुम्हाला. चला तर मग साहित्य दाखवते, म्हणजे तुम्हाला लगेच कळेल काय आहे ते. तर साहित्यामध्ये इथे बघून सगळं तुम्हाला कळलंच असेल की बटाट्याची भाजी वगैरे होणार आहे. तर एक्झॅक्टली काय होणार आहे ते सांगते. तर मस्तपैकी असा उपवासाचा मसाला डोसा बनवणार आहोत आणि त्यासोबत चटणी करणार आहोत आपण खोबऱ्याची. बऱ्याच वेळा असं होतं की आपला उपवास असला ना की आपल्याला नेहमी कोणत्या कोणत्या चांगल्या चांगल्या गोष्टी आठवतात. माझ्याबरोबर तर नेहमी असं होतं, काहीसं होत असतं उपवासाच्या दिवसांमध्ये की काहीतरी चमचमीत खावं, मस्तपैकी खावं. तर त्यासाठी आपण बनवणार आहोत आज मसाला डोसा आणि त्यासोबत चटणी मस्तपैकी तिखट अशी. चला तर मग ते सांगते तुम्हाला काय काय घेतले ते. तर इथे सात आठ बटाटे उकडून घेतलेत मी, बटाट्याच्या भाजीसाठी घेतलेत. आणि मिरची आणि आलं घेतले, ते सुद्धा बटाट्याच्या भाजीसाठीच घेतले. इथे चटणीचं साहित्य आहे. तर आपण खोबऱ्याची चटणी करणार आहोत. त्यासाठी सुकं खोबरं घेतलंय. एक छोटी वाटी होती त्याच्यामध्ये अर्धी वाटीच घेतलंय मी फक्त. आणि तुम्हाला जर ओलं खोबरं म्हणजे ओलं नारळ वापरायचं असेल तर तुम्ही ते पण वापरू शकता. मीठ घेतलंय, मिरच्या घेतल्यात दोन तोडून आणि अर्धा इंच आलं घेतलंय. उपवासाला तुम्हाला जिरं चालत असेल तुम्ही जिरंसुद्धा घालू शकता, कोथिंबीर चालत असेल तर कोथिंबीरसुद्धा घालू शकता, तुमच्यावरती आहे. आणि डोसाचं बॅटर करण्यासाठी आपल्याला मेन इन्ग्रेडियंट्स लागणार आहे वरी, भगर, साबुदाणा अर्धी वाटी, अर्धा वाटी साबुदाणा असेल तर एक वाटी भगर, म्हणजे हे ह्याच्या अर्धा साबुदाणा घ्यायचा आहे. तर एक वाटी भगर, अर्धी वाटी साबुदाणा आणि दही लागणार आहे आपल्याला बॅटरमध्ये. तर चितळेचं दही आहे इथे. तर मग एवढं सगळं साहित्य लागणार आहे आपल्याला आणि बाकी मीठ वगैरे नॉर्मल सगळं पाणी. तर मग चला तर मग कोणती वाट न बघता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण बॅटरची तयारी करूया, डोश्याचं बॅटर. म्हणजे मग डोस्याचं बॅटर थोडा वेळ सेट करायला ठेवलं की मग बाकीची चटणीची तयारी करता येते, परत बटाट्याच्या भाजीची पण तयारी करता येते. तर मग आधी मी पॅन घेतला एक, तर पॅन तापलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी साबुदाणे असे थोडेसे परतून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत थोडेसे. तर साधारण एक ते दोन मिनटं साबुदाणा असा परतलाय चांगला. त्याच्यामध्ये काय तेल वगैरे घातलेलं नाही आहे मी, नुसतं असं पॅनवरती टाकलेलं आहे. तर मग आता गॅस आपण बंद करूया. आणि साबुदाणा एका प्लेटमध्ये काढून घेऊया थंड होण्यासाठी.
तर मिक्सरचं भांडं घेतलंय मी, त्याच्यामध्ये आपण हे एक वाटी वरीचे तांदूळ म्हणजेच भगर टाकणार आहोत, दही टाकणार आहोत. अंदाजे दोन मोठे चमचे दही असेल तेवढं इतकं टाकणार आहे मी. तुमच्यावरती आहे, तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. तर दोन मोठे चमचे दही घेतले मी. आणि बटाट्याच्या भाजीसाठी जे बटाटे उकडलेले होते त्याच्यामधला एक बटाटा मी इथे सोलून ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तर बटाटा सोलून घेतलेला आहे, एक छोटूसा बटाटा आहे तर तो पण मी ह्याच्यामध्ये टाकत आहे. अगेन तुम्हाला जर जिरं चालत असेल, कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही थोडंसं ह्याच्यामध्ये कलरफुल दिसावं म्हणून जिरं ॲड करू शकता, कोथिंबीर ॲड करू शकता, त्याने फ्लेवर्स पण ॲड होतील आणि दिसायला पण व्यवस्थित दिसेल, चांगला दिसेल. पण तुम्हाला चालत असेल उपवासाला तरच करू शकता तुम्ही. आता साबुदाणे थंड झालेले आहेत बऱ्यापैकी, यामध्ये टाकूया आपण. तर आता हे सगळं आपण वाटून घेणार आहोत, लागेल तसं पाणी हळूहळू टाकत टाकत. तर आपलं बॅटर वाटून झालेलं आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि हे एवढं वाटण्यासाठी मला अंदाजे अर्धा पेलापेक्षा जास्त म्हणजे पाऊण क पा पाऊण पेला बोलू शकता तुम्ही, तेवढं पाणी वापरले मी ह्याच्यामध्ये. तर आपण हे बॅटर ह्याच्यामध्ये काढून घेऊया. मिक्सरचं भांडं इसळून घेण्यासाठी थोडंसं पाणी मी ह्याच्यामध्ये अजून ॲड करत आहे. आणि हे आपल्याला असंच रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर हे झाकून आपण याला रेस्ट करायला ठेवूया, साधारण पंधरा ते वीस मिनिटं ठेवूया. आणि आपण आता चटणी वाटून घेऊया. तर आता चटणी वाटणार आहोत आपण खोबऱ्याची. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी खोबरं हे कापून घेतलेलं आहे ते टाकणार आहोत. दोन मिरच्या घेतलेल्या, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट करायचे असेल तर अजून मिरच्या टाकू शकता. आलं घेतलंय अर्धा इंच आणि मीठ टाकते. तुम्हाला जिरं उपवासाला चालत असेल तर ह्याच्यामध्ये जिरं टाकू शकता, कोथिंबीर देखील टाकू शकता, ऑप्शनल आहे तुमच्यावरती. तर आता आपण हे पाणी टाकून बारीक वाटून घेऊया. तर चटणी मस्तपैकी मी वाटून घेतलेली आहे. पाणी तुम्हाला जेवढं लागेल तेवढं, तुम्हाला कन्सिस्टन्सी जशी हवी आहे तशी. ह्याला तुम्ही फोडणी देखील देऊ शकता. जर तुम्हाला जिरं चालत असेल वगैरे तर मग तेलाची फोडणी देऊ शकता तुम्ही, तेलामध्ये जिरं तडतडवून आणि वरून कोथिंबीर वगैरे पण घालून डेकोरेट करू शकता मस्तपैकी. मी याला फोडणी देत नाही कारण की जिरं मी नाही खात उपवासाला. तुम्हाला चालत असेल तर तुम्ही टाकू शकता. आता आपण बटाट्याची भाजी करूया. तर हे पाच सहा बटाटे आहेत ते पटकन सोलून घेते. तर बटाटे इथे मी सोलून घेतलेले आहेत. आता बटाट्याच्या भाजीसाठी आपल्याला मिरची आणि आलं लागणार आहे. तर तुम्ही असं देखील किसून टाकू शकता आणि मिरच्या उभ्या कापून देखील टाकू शकता. तर मग मी इथे आता चटणी वाटलेली त्याच भांड्यामध्ये मिरच्या टाकत आहे आणि एक इंच आलं टाकत आहे आणि थोडं खोबऱ्याचं पण फ्लेवर त्याच्यामध्ये येईल मग वाटताना आपण भाजी टाकूया. तर अशी मिरची वाटून घेतलेली आहे मी. तो पॅन ठेवणार आहोत गॅसवरती.
तेल साधारण गरम झालं की मग आपण ह्याच्यामध्ये मिरचीची आणि आल्याची पेस्ट केली होती ती टाकणार आहोत. मिरची वाटताना आपण त्याच्यामध्ये मीठ नव्हतं टाकलं, तर चवीनुसार मीठ टाकणार आहोत आपण बटाट्याच्या अंदाजाने. तर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया तेलामध्ये. याचा कच्चेपणा दूर होण्यासाठी एक दोन मिनिटं आपल्याला परतावं लागेल. एक दोन मिनिटं चांगले मिरची परतवली आपण, मिरची आलं आणि आता ह्याच्यामध्ये हे उकडलेले बटाटे टाकणार आहोत आणि ह्याच्यातच मॅश करणार आहोत. की बटाटा चांगला मॅश करून घेतला मी आणि ह्याच्यामध्ये मीठ वगैरे बरोबर आहे की नाही बघून घ्यायचं. आणि थोडासा कलरसाठी आता मी जिरं वगैरे वापरत नाही किंवा हळ हे कोथिंबीर पण वापरत नाही, त्याच्यासाठी फिक्की वाटते भाजी तुम्हाला, तर थोडंसं कलरफुल वाटण्यासाठी थोडीशी रेड चिली पावडर टाकत आहे मी, म्हणजे लाल तिखट टाकत आहे. मिरच्यांचा अंदाज घेऊनच टाका, नाहीतर मग जास्त तिखट होईल भाजी. तर थोडीशी पाव चमचा इतकी टाकली आहे मी. तर इथे भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे मी लाल तिखट टाकल्यानंतर आणि एक दोन मिनिटं ठेवल्यानंतर गॅस बंद करणार आहोत. तर भाजी मी बाउलमध्ये काढते मस्तपैकी. आता फक्त डोसा राहिला आपला बनवायचा. चटणी झाली आहे, बटाट्याची भाजी देखील झाली आहे. डोसा बनवण्यासाठी आपण पॅन ठेवणार आहोत किंवा तवा ठेवणार आहोत. तर माझ्याकडे हा नॉनस्टिकचा पॅन आहे, तर ह्याच्यामध्येच बनवणार आहे मी. तर थोडासा तापून देऊया, थोडंसं तेल टाकून घेऊया आपण तव्याला. एक पळी इतकंच बॅटर घेतलं मी साधारण. मस्त एकदम गोल्डन कलर आलेला आहे वरती आणि जाळी पण पडली, तुम्ही बघू शकता. आणि अशाच प्रकारे आपण आपले सगळे डोसे करून घेऊया. दुसऱ्या साईडने चांगला होऊ दे अजून एक दोन मिनिटं, मग काढून घेते. तर मस्तपैकी इथे आपला उपवासाचा मसाला डोसा तयार झालेला आहे. छानपैकी मस्त असे लुसलुशीत असे घावणे डोसे तयार आहेत, छानपैकी मऊ आहेत भरपूर, तुम्ही बघू शकता. इथे आपली मस्तपैकी उपवासाची बटाट्याची भाजी तयार आहे, सुकी बटाट्याची भाजी छानपैकी. आणि ही आपली खोबऱ्याची चटणी तयार आहे मस्तपैकी एकदम. तर नवरात्र स्पेशल उपवास सिरीजचा चौथ्या दिवसामध्ये आपण आज मसाला डोसा बनवलेला आहे, उपवासाचा मसाला डोसा एकदम मस्तपैकी असं.
तर उपवासाचा मसाला डोसा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी काय वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. अगदी मस्त सोप्यात सोप्या पद्धतीने असा सात्विक उपवासाचा मसाला डोसा तयार झालेला आहे. नक्की करून बघा, ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा कसं काय झाला ते. भेटूया आपल्या नवरात्र सिरीज उपवास स्पेशलच्या पाचव्या भागामध्ये, म्हणजेच उद्या. तोपर्यंत बाय बाय.